गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. आज आहे सकाळ सकाळच. चिमण्यांचा कसा चाललाय कालवा, कसं काय चाललंय नुसतं बघ. सकाळ सकाळ चिमण्या आपल्या पिल्लांना खाया घेऊन आलेल्या असतात, त्याच्यामुळे वराटत्या त्या सगळ्या दारात. दिसतंय का घरात? होया त्या दिसतंय?
हं? दिसतंय का?
लय सकाळ सकाळ चाललाय.
चुलीवर लायती बी.
चुलीवला सकाळ सकाळ चहा, 7चा चहा.
हं.
होय.
आंघोळ्या पांघोळ्या होऊन मस्तपैकी आता चहा पाणी चाललंय.
हा, आणि आता भाजी करायची ह्याची
चवळी.
हा चवळी, मला तर ध्यानात नाव पण यायना.
कर आले तिला.
चवळी भिजाय घातली होती मस्तपैकी आणि असं कर आलं तर छान स्वयंपाकाची तयारी चालू.
तुम्ही म्हणता बदलून बदलून खात नाही, मग आज बघा आता लई नवीन बेत केला आहे.
चवळी ना?
हो.
पण
एक एक खात आहेत म्हणते ती, म्हणल्या म्हणलं आता नवीन बेत करावा.
आणि तुम्ही पण या सकाळचा चहा प्यायला. गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ.
हा.
आणि ही चहा
हा, आपलं रोजच बरं का.
रोजचा चहा, चहा रोजच असतो की मग आत्या?
हा, रोज समाचार रोजचाच.
रोजचा समाचार. चुली जायला लागली. तुम्ही पण या चहा प्यायला चला, मी पण चहा पिते आता मस्तपैकी.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
शुभ दुपार. <laughs> शुभ माझी दुपार, तुझी सकाळ. नेमकं काय आहे ते सांग बरं.
सकाळ.
सकाळ भाकरीला परात घ्यायची बाळा, हे असं कसं टाकलंय तुला?
मी नाही टाकलं.
हा, तसं नाही करावा. चालल्यात चपात्या मस्तपैकी, पोरांची चालली गडबड, एक एक गेलं उपाशीच, उशीर झाला, काय करायचं, गेला बाया गोटम उपाशीच, आहे का नाही? खाईन काय वडापाव कुठं काय, पण आपल्याला वाटतं की जेवण जावा की सगळं.
हम्म.
आता मस्तपैकी चपाती चालली, आता पोरं जेवते. सकाळचं उरकलं पटापटा म्हणजे बरं असतं.
हम्म.
झाली आता देवपूजा झाली, कालवण झालं, सगळं झालं. आता शेवट चपात्यावर आलाय. चपात्या लाटले की झालं, शेत झाला. भाकरी तर मांदाळ्या शिल्लक राहते ते. काय सांगायचे, उन्हाळ्याची पोरं खाईना ती, पोरांना वाटतंय चांगलं चुंगलं असावं, आहे का नाही? का नाही वाटत ज्ञानू? वाटतंय ना?
नाही.
नाही होय. बर.
चला, मम्मी काय करते दाखवण्याची जवळ.
मम्मी काय करते ते बघा.
हां, कुठे गेली मम्मी? हो का तिकडे मम्मी इथे दिसणार नाही पण.
Hi mummy.
काय?
काय म्हणती?
काय नाही, झाडून काढलं.
हा.
अण्णा.
अगं एका जागा थांब की.
तिथे दीपक काका थांबला. दीपक काका सांग म्हणा तुम्ही माघारी या, मग मी सोडवा येतो. तो किती थांबल्या तळ्यापाशी. सांगून ये जा, पप्पा गेलेत म्हणा, माघारी येते तर. हा काय कस लावली तिथे थांबल्या, जा सांगून ये. माघारी या म्हणा ती वज टाकून, मग मी सोडवा येतो म्हणाव. झाडून काढलं. चल एकदा गुरांना खाय टाकून येऊ, म्हणजे मग ही होस तर ही होईल. कुत्री बांधायची राहिली आज, अजून कुत्री बांधली नाही. कुत्री मी नाही बांधली तर कुत्री सुद्धा बांधत नाही ती. मला सगळं हुडकावं लागत, ती कुत्री हुडकावं लागणार.
अगं मग तू पहिलं एका जागेत थांबून बोल.
काय करू? हात काँग्रेसाचा हात, ती काँग्रेसाचा खराटा आणून झाडलं ना सगळं, तरी हो एवढं हितलं राहिलंय आता.
हा, आता बोल.
पण आता लय उशीर झालाय आणि ऊन पण लागायला लागले. आजीला जायचंय रानात, त्याच्यामुळे मग मला लाटायच्या चपात्या, अजून भाकरी व्हायच्या, चपात्या करायच्या. हो गुरं खाया टाकते आता. ती पण खाया कातरावं लागतं अगं, ती कातरत नाही, वाळून गेलं या. काय करते, कातरून टाकते की एकदा. चाललंय सगळ्यांना असं काम. आज छोटासा सूर्य झाला असेल पण असू द्या. सगळ्यांना बाय, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग.